तर राम राम मंडळी, तुमचा पण बैल असा वखर उभा केल्याच्या नंतर बसला तर त्याच्यासाठी एक साधा आणि सोपा उपाय. अजिबात काहीच करायचं नाही, तुम्हाला सांगतो मी. अशा बैलासोबत काय करायचं, आपण सुद्धा असं खाली बसायचं मस्तपैकी आणि मस्तपैकी असं 2 किंवा 3 मिनटं असं बसायचं आणि या बैलाला बी थोडंसं आराम भेटतो आणि आपल्याला बी थोडंसं आराम भेटतो आणि याला बी थोडंसं आराम भेटतो. आता काही जण म्हणतील असे जर कधी बैल बसले तर वखरणं कसं होईल, तर भाऊ वखरणं बी होतं, कारण ते दमतो बिचारा म्हणून तो बसतो. मग आपण काय करायचं त्याच्यात विनाकारण त्याला ना मारता ना हाणता आपण बी थोडीशी विश्रांती घ्यायची, त्याला विश्रांती घ्यावी त्याची. आणि असे तुमचे 2, 3, 4 मिनटं झाल्याच्या नंतर आहे ना, तुम्ही लगेच जर कधी बैलाकडे गेले आणि उठ म्हणलं की लगेच बैल उठणार. कारण आहे ना कसं आहे ना, आता एक तर दिवस हे असे गाऱ्या पाण्याचे दिवस असते, याच्यामध्ये वखर खूप लागतो, याच्यामध्ये ते बिचाऱ्याची पण दैन होती, त्याच्यामुळं थोडीशी दमते बैल या गाऱ्या असल्यामुळे या वखरायला. आणि वखरं कसं आहे आता हे लोखंडी वखरं असल्यामुळे आहे ना काय होतं ना, जमिनीत अशी खाली नुसतीच घुसत चालते खपा खपा. आपण राहतो उभे, त्याला काय म्हणून फायदा आहे बिचाऱ्याला. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की अशा बैलासोबत काहीच करायचं नाही, मस्तपैकी आपण बी थोडंसं निवांत बसून राहायचं आणि त्याला बी जरसं निवांत बसू द्यायचं. आणि मग आहे ना तुम्हाला सांगतो, असे बैल खटकन उठते जरसं आपण बी जर बसलं की. नाहीतर ना तुम्ही जर कधी आता ताबडतोब जर कधी उठवलं आणि त्याला, आता तुम्ही काय करसान, जासान त्या बैलाला धपा धपा मारसान, तोंडावर मारसान, पाठीवर मारसान, मग तो बैल उठून सनी काय करणार बिचारा, कारण ते पहिलाच दमेल असतो आणि त्याच्यात वरून तुम्ही उजूक बादा बादा मारता, त्याला काय म्हणून फायदा आहे. मग मग पुन्हा दाखवावं लागते, पुन्हा बसतो. त्याच्यासाठी सांगतो आता जवळपास आपला बैल बसून 2 मिनटं होत आलेत बरं का. आता तुम्हाला दाखवतो मी. आता तुम्ही म्हणसाल ना हे काही पण सांगतो, आता पाहतो मी बैल कसा उठतो की नाही पहा. आता जरसं थांबलं की लगेच उठतो तो. आणि कसं आहे ना, थोडंसं त्या हिशोबी मनानं घ्या ना हो आपण बी. आपल्याला बी काय झालं आहे, कामावराच्या नादामध्ये आपण बी उठ सूट रे उठ रे चिंता तुला ते धंदा अशीच गंमत आहे ना त्याशी बी. त्याला काय बिचाऱ्याला का गंज खाऊ पिऊ घालतो ना आपण, पण मग जसं कसं असतं जीव त्याला बी आहे, जीव आपल्याला बी आहे. मग आपलं कसं आहे सोडून द्यायला की आपण तराट झोपतो, पण मग बिचाऱ्याला कसं आहे थोडासा आराम द्यायला बरं राहतं. आता पाहू शकता तुम्ही 2 मिनटं झाली, आता पाका सोडतो. गोटी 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 गोट ते बा आहे का, त्याच्यासाठी सांगतो मारहाण नाही करायची कधी बैलाला, असं निश्चित मनानं बैलाला फक्त असं बस द्या जरसक आणि मग तुम्ही उठून पहा, 100% नाही उठला तर मला तुमच्या पुढं बसणार नाही हो.